अरे जा रे हट नटखट ना छू रे मेरा घूंघट, पलट के दूंगी आज तुझे गाली रे. अरे जा रे हट नटखट ना छू रे मेरा घूंघट, पलट के दूंगी आज तुझे गाली रे. मुझे समझो ना तुम भोली भाली रे.
नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. पिंजरा या मराठी चित्रपटातून प्रेक्षकाच्या मनात आपला ठसा उमटवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री व नृत्यांगना संध्या शांताराम यांचे वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले. आज शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार पार पडलेत. त्यांच्या निधनाने मराठी सिनेविश्वावर शोकाकुळ पसरले आहेत. विठाबाईच्या भूमिकेतून त्यांनी ग्रामीण स्त्रीचं भावविश्व, तिचं दुःख, संघर्ष आणि निरागसता पडद्यावर इतक्या ताकदीने साकारली आहे की त्या व्यक्तिरेखेची छबी आजही प्रेक्षक विसरू शकत नाहीत. संध्या शांताराम यांनी केवळ मराठी नव्हे तर हिंदी चित्रपटसृष्टीतही आपल्या अभिनय आणि नृत्य कौशल्यामुळे एक वेगळीच ओळख निर्माण केली. झनक झनक पायल बाजेत, दो आंखे बारा हात, जल बिना मछली नृत्य बिना बिजली अशा चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. भारतीय चित्रपटातील सृष्टीतील आपल्या सहज सुंदर अभिनयाने व नृत्यशैलीने प्रेक्षकाच्या मनावर ठसा उमटविणाऱ्या या बहुआयामी कलाकाराला Pune Digital Mediaतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.